निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
आता नाव तर नाही सांगत मी, मला आता जस्ट अनुभव एवढा मोठा आलाय ताई, काय सांगू तुम्हाला.
अरे वा वा वा, सांगा ना ताई.
हा ना, काय झालं आज इलेक्शन आहे पुण्यातलं.
कुठून बोलताय पण तुम्ही?
पुण्यातून.
बरं बरं, हां.
हा, आज इलेक्शन आहे पुण्यातलं, बरोबर.
बरं बरं, हो हो.
तर माझ्या मुलाने तर वोटिंग करून आला आणि दुपारी आमच्या दारात पोलीसवाले आले ताई, चार पाच जण,
हां. अय्या, कसे काय?
की तुमच्या मुलाने बोगस वोटिंग केलं. मी म्हटलं आमचा मुलगा एवढा एज्युकेटेड, एवढा पढालिखा मुलगा आणि असं बोगस वोटिंग का करेल?
अय्या, का करेल, बरोबर आहे.
नाही, त्याच्या नावावर त्याच्या नावावर कुणीतरी वोटिंग केले. तर मी म्हटलं ते तुम्ही बघा ना मग कुणी वोटिंग केलं, काय केलं.
हो.
आणि कसं झालं, दुपारी आल्यामुळे आम्ही सगळे झोपलेलो वोटिंग करून येऊन, फुल झोप येत आम्ही दोघं पण.
आई गं, हां.
माझी मुलगी काम चालू तिचं ऑनलाईन, ती काम करत होती.
अरे बापरे! हां.
हा, आणि माझा मुलगा तर घरातच नव्हता तुम्हाला सांगते.
हां.
आणि मग आल्यानंतर म्हटले की कुठं गेला आम्हाला सांगा. म्हटलं आम्हाला नाही माहिती. असं कसं माहीत नाही म्हणे तुम्हाला.
हां.
तर मी म्हटलं अहो सर खरंच नाही माहिती. मग कसं झालं, माझे मिस्टर झोपेतून उठल्यामुळे एकतर त्यांना बीपी शुगरचा त्रास आहे मॅडम, आणि ते थोडंसं हायपर झाल्यासारखे झाले माहिती का झोपेतून उठल्यावर.
हां. आई गं! अरे बापरे!
आणि त्यांना ते म्हटले तुमच्या मुलाला फोन लावा. आम्ही फोन लावत होतो, त्याचा फोन स्विच ऑफ येत होता.
अय्या!
आम्ही म्हटलं अहो सर नाही लागत त्याचा फोन, नाही तुम्ही आम्हाला त्याचा नंबर द्या. तर आम्ही म्हटलं काय झालं काय नाही, आम्ही नाही त्याचा नंबर दिला बरं का.
हं, हं, हं.
म्हणजे मी मी अक्षरशः स्वामींचं नाव घेऊन मी खोटं बोलले. मी म्हटलं मी नाही नंबर देऊ शकत त्याचा.
हां, हां.
आम्ही फोन करतोय ना म्हटलं सर तुमच्या समोर, तो फोन नाही उचलत.
हां, बरोबर.
म्हटलं आम्हाला नाही माहिती म्हटलं सर, कुणी बोगस वोटिंग केलं ते तुम्ही बघा ना.
बरोबर.
हां, मी सरळ सरळ बोलले, पण यांना काही बोलता येईना ना, यांना ते थोडंसं असं रागात बोलल्यासारखं हे केल्यासारखं करत होते बरं का.
संताप होऊन गेला. हां. हां, हां.
आणि मग मी म्हटलं, मग आम्हाला म्हटलं तुम्ही खाली या आवरून.
हां.
म्हटलं ठीक आहे येतो म्हटलं आम्ही, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मग तुमच्या मुलाचा करिअरचा प्रश्न आहे, अमकं आहे तमकं आहे. मग ते बाकीचे लोक माहिती आहे ना किती उरकतात, त्यांना काहीतरी पाकिटं पाहिजे असतात म्हणून.
हो. हो, हो.
पण आम्ही का देऊ, आमची काही चुकी आहे.
बरोबर.
मग मी तर नाहीच बोलले. मी म्हटलं ठीक आहे खाली येऊ का, आवरून येतो म्हटलं. आम्ही झोपेतून उठलेलो होतो, फ्रेश वगैरे झालो, आम्ही खाली जाणारच.
हां.
तेवढ्यात माझ्या मुलाचाच एक मित्र आला, मला म्हटलं काकू ते सगळे गेले त्यांच्या त्यांच्या घरी.
हां. हं. हां.
आणि माझं नामस्मरण कंटिन्यू चालूच होतं.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर दोन तीन तासांनी पुन्हा आले हो चार पाच जण, आम्हाला नंबरच पाहिजे आम्हाला.
अगो बाई!
अहो काय झालं? नाही तुम्ही फोन करून विचारा ना काय झालं. म्हणलं सर तुम्ही आमच्या इथं आले, तुम्ही सांगा ना आम्हाला काय झाले, बरोबर आहे की नाही?
हां, हां. बरोबर आहे. हो.
आम्हाला कसं माहिती नाही, तुम्ही फोन लावा. मी म्हटलं ठीक आहे मी लावते. नाही मला नंबर द्या. मी म्हटलं आम्ही नाही नंबर देऊ शकत.
हां,
मी लावतीये ना म्हटलं फोन, मी स्पीकरवर फोन टाकलाय, स्विच ऑफ येतोय म्हटलं सर, तर तुम्ही बघा म्हटलं.
हां. हां. हां.
मग मी गावातल्या थोड्याशा कार्यकर्त्यांना वगैरे फोन चालूच होते तसे तर, त्याच्या मित्रांचे चालू होते, माझे नव्हते चालू.
बाई गं! हां, हां.
माझ्याकडे कुणाचे नंबर नाही कार्यकर्त्यांचे, त्याचे मित्र कंटिन्यू त्यांना फोन करत होते.
हां, हां, हां.
आणि काही विशेष म्हणजे काही नाही हा, एका मुलाची भांडणं चालली होती, हा फक्त तिथं होता.
हं. अरे!
म्हणजे मला तर असं वाटतंय की त्यांनी उभं राहणं सुद्धा गुन्हा आहे आजकाल.
गुण आहे. बघा ना, हो ना.
हां. आणि मग मी ना मगाशी काय केलं, मग यांना खूप हायपर झाले अहो हे, ऐकायला तयार नाहीत, अजिबात ऐकायला तयार नाही, असंच झालं आणि तसंच झालं.
बाई गं!
आणि मुलगी म्हटली पप्पा तुम्ही निगेटिव्ह विचार सोडून द्या.
हां.
मी त्यांना म्हणते स्वामी आहेत आपल्या पाठीशी, तुम्ही का टेन्शन घेताय.
बरोबर, बरं.
मी स्वामींना अगरबत्ती लावली, म्हटलं स्वामी मी ही अगरबत्ती संपेपर्यंत मला गुड न्यूज आली पाहिजे म्हटलं काहीतरी.
हं. बाई गं!
तर मी माझी अगरबत्ती पण नव्हती संपली ताई.
हां.
तर लगेच त्यांना ना त्याच्या मित्राचा एका फोन आला की अहो काका काय एफ आर I वगैरे काही झाली नाहीये, तुमच्या मुलाचं काही झालेलं नाहीये, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हां. अरे वाह!
तेव्हा माझे मिस्टर कुठं हसले तुम्हाला सांगते.
बापरे!
हां, मग तेच सांगायचं होतं मला.
बापरे! बघा. म्हणजे निवडून येणारे कोण, कामं करणारे कोण आणि बिनकामाची सर्वसामान्यांना गळफास.
हां, हो, हां, तेच आहे ना मग.
हो ना.
आणि मग ते झालं, त्याच्यानंतर पुन्हा एक फोन आला त्याच्याच मित्राचा की काका तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, त्याच्यावर काहीच झालेलं नाहीये, एफ आय आर वगैरे.
हं.
म्हणजे आम्हाला कसं टेन्शन आलं, एफ आय आर झाली तर पुन्हा बे एक बेचा पाढा चालू होतो, मग ते नको व्हायला पाहिजे होतं.
हो, हो.
एक तर आपल्या मुलाचा करिअरचा प्रश्न वगैरे, मग त्याचं जास्त टेन्शन असतं ना आपल्याला.
हो, खरं आहे.
तर माझं ते संपायच्या अगोदर मला हा ना, म्हणजे मी मग त्यांना पण म्हटलं बघा तुम्ही माफी मागा म्हटलं आता, त्यांना पण सांगितलं.
बरोबर, बरोबर. स्वामींनी वाचवलं बाबा. हां. खरंच, खरंच. नाही बरं झालं.
आणि एवढं छान म्हणजे आत्ताच्या आता जस्ट हां, मी तेच म्हटलं त्यांना, आहेत ते, निगेटिव्ह विचार नका करत जाऊ, मी त्यांना सांगितलं आहेत ना ते आपल्या पाठीशी.
स्वामी आहेत तुमच्या पाठीशी ताई. हो. अजून उद्या त्यांना बी पी वाढून गेला असता, काही झालं असतं.
आणि मी मी स्वामींना सांगितलं, मग मी त्या पोलिसांना ते बोलले ना ताई नंतर नंतर जे आले होते ना त्यांना मी म्हटलं ऐका, पहिले जे येऊन गेले त्यांनी त्यांचं बी पी हाय केलंय म्हटलं, आता परत तुम्ही आले तर परत जर त्यांना काही झालं ना म्हटलं मग मी तुमचं हे करते म्हटलं, मला पण तुमचा नंबर द्या म्हटलं, तुम्ही आमचे नंबर घेताय ना, तुमचा पण नंबर आम्हाला द्या.
हां. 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 बरोबर. हां.
त्यांनी आम्हाला नंबर नाही दिला ताई,
आणि मग बघा.
नाही दिला त्यांनी नंबर आम्हाला.
बघा कसे असतात ना हे लोकं.
आणि मग ते दुसरं कुणाचा तरी त्यांना एका साहेबांचा फोन आला आणि मग नंतर कसा विषय चेंज केला त्यांनी का आमच्या दारात उभं राहून की अहो किती टक्के वोटिंग झालं हो पुण्यामध्ये, म्हणजे लगेच लगेच सेकंदात सेकंदात असं झालं.
हं. हां. बघा. किती आहे ना? बघा. मी शेअर करते हां ताई.
आणि हां हां चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.